नमस्कार. परवा झालेल्या मंत्रिमंडळातील बैठकीतील निर्णयाप्रमाणे दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट अ मध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण लागू. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील तरतुदीनुसार व न्यायालयाच्या निर्णयानुसार हे आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. याचा लाभ 2016पासून मिळेल. याबाबत सविस्तर माहिती घेऊ. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016नुसार दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मधील पदावर पदोन्नतीमध्ये दिनांक 30/6/2016पासून दिव्यांग आरक्षण लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 29 जुलै 2024. वाचा. 1. सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय दिनांक 5 मार्च 2002. 2. सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय दिनांक 29 मे 2019. 3. सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय दिनांक 5 जुलै 2021. 4. कार्मिक व प्रशिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांचे कार्यालयीन आदेश दिनांक 17 मे 2022. 5. सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय दिनांक 20 एप्रिल 2023. 6. केंद्र शासनाच्या कार्मिक मंत्रालयाचे पत्र दिनांक 28 डिसेंबर 2023. प्रस्तावना. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार केंद्र शासनाच्या दिनांक 15/1/2018 रोजीच्या आदेशाआधारे गट अ ते गट ड पदावर सरळ सेवा भरतीमध्ये संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 29/5/2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिव्यांगासाठी 4% आरक्षण राज्यात लागू केले आहे. तसेच गट क व गट ड च्या पदावर संदर्भ क्रमांक 1 येथील कार्यपद्धती कायम ठेवून पदोन्नतीमध्ये 4% दिव्यांग आरक्षण लागू करण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने राजीवकुमार गुप्ता व इतर यांनी दाखल केलेल्या सिव्हिल ॲप्लिकेशन क्रमांक 521/2008 प्रकरणी दिनांक 30/6/2016 रोजी गट अ व गट ब पदावर सुद्धा पदोन्नती आरक्षण लागू करण्याबाबत निर्णय दिला. तथापि केंद्र शासनाने दिव्यांग अधिनियम 1995 तसेच दिव्यांग अधिनियम सन 2016 नुसार गट अ व गट ब च्या पदावर दिव्यांग पदोन्नती आरक्षणासंदर्भात कारवाई करण्यात आली नसल्याने सदर प्रकरणी 14/1/2020 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिव्यांग पदोन्नती आरक्षण धोरण लागू करण्याबाबत अंतिम निर्णय दिला. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचा उक्त न्यायनिर्णय तसेच दिव्यांगांना राज्य शासकीय सेवेत गट अ व गट ब च्या पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका क्रमांक 6819/2021 व इतर याचिकावर माननीय न्यायालयाने दिनांक 29/6/2021 दिलेले अंतरिम आदेश आणि दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील तरतुदींच्या अनुषंगाने राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट अ व गट ब मधील पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबत दिनांक 5/7/2021 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णय हा केंद्र शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात सिव्हिल अपील क्रमांक 1567/2017 प्रकरणी दाखल केलेला संकीर्ण अर्ज क्रमांक 2171/2020 या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयानुसार केंद्र शासनाकडून निर्गमित करण्यात येणाऱ्या सूचनांच्या आणि माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित रिट याचिका क्रमांक 6819/2019-21 व इतर याचिका यामध्ये होणाऱ्या अंतरिम आदेशाच्या अधीन राहून निर्गमित करण्यात आला होता. केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने दिनांक 17/5/2022 रोजीच्या कार्यालयीन आदेशान्वये दिव्यांगांना गट क ते गट अ च्या निम्नस्तरापर्यंत पदांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबतच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर सूचना ह्या अधिक विस्तृत व सर्वसमावेशक असल्याने तसेच दिनांक 5/7/2021 रोजीचा शासन निर्णय हा केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अधीन असल्याची बाब विचारात घेता राज्य शासनाने सुद्धा दिनांक 20/4/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 5/3/2002 व दिनांक 5/7/2021 अधिक्रमित करून गट ड ते गट अ च्या निम्नस्तर पर्यंत पदोन्नतीमध्ये सुधारित दिव्यांग पदोन्नती धोरण शासन निर्णय दिनांक 20/4/2023 अन्वये राज्यात लागू केले. आता केंद्र शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश विचारात घेऊन दिनांक 28/12/2023 रोजीच्या आदेशान्वये गट क ते गट अ निम्नस्तरपर्यंत दिनांक 17/5/2022 रोजीच्या आदेशान्वये निश्चित केलेल्या कार्यपद्धतीनुसार दिव्यांग पदोन्नती आरक्षण हे दिनांक 30/6/2016 पासून लागू करण्याबाबत सूचना निर्गमित केलेल्या आहेत.
राज्यातसुद्धा दिव्यांग पदोन्नती आरक्षण संदर्भातील राज्य शासनाच्या धोरणाच्या अनुषंगाने काही याचिका माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित असून सदर याचिकामध्ये केंद्र शासनाच्या दिनांक 28/12/2023 रोजीच्या आदेशाप्रमाणे राज्यात दिनांक 30/6/2016पासून पूर्वलक्षी प्रभावाने दिव्यांग आरक्षणाची पदोन्नतीमध्ये अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात राज्य शासनाने कार्यवाही करण्याचे आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्नस्तरापर्यंत पदांना पदोन्नतीमध्ये दिव्यांग आरक्षणाबाबत सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन प्रस्तुत प्रकरणी खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय: दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्नस्तरापर्यंतच्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण या प्रमाणात आरक्षण दिनांक 30/6/2016पासून लागू करण्यात येत आहे. सदर आरक्षण पूर्वलक्षी प्रभावाने लागू करताना खालील नमूद कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. 1. दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिनांक 20/4/2023 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटीच्या पूर्ततेच्या अधीन राहून दिनांक 30/6/2016पासून काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्नस्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षण लाभ अनुज्ञेय करण्यात यावा. 2. दिनांक 30/6/2016पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. पदोन्नतीचा प्रत्यक्षात आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. 3. दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीसाठी दिनांक 30/6/2016पासूनच्या पदोन्नतीसाठी विचार केल्यामुळे पदोन्नती साखळीतील वर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्येष्ठता याद्यामध्ये सुधारणा होऊन प्रशासकीय गैरसोय होऊ शकते. अशी परिस्थिती टाळण्यासाठी दिनांक 30/6/2016 नंतर मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवडसूचीतील पदसंख्येनुसार व दिनांक 20/4/2023 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापना नियुक्ती प्राधिकारी यांनी दिव्यांग आरक्षणाची गणना करावी. सदर निवडसूचीमध्ये पात्र दिव्यांगाची संख्या पुरेशी नसल्यास अशा दिव्यांग कर्मचाऱ्यासाठी अधिसंख्य पद निर्माण करावे. अधिसंख्य पदाची निर्मिती दिव्यांग कर्मचाऱ्यासाठी वैयक्तिक स्वरूपाची असेल. 4. उपरोक्त प्रमाणे निवडसूचीनिहाय दिव्यांग पदाची गणना करून दिव्यांगाची बिंदुनामावली सुधारित करावी. त्याला प्रचलित कार्यपद्धतीनुसार संबंधित मागासवर्ग कक्षाची मान्यता घेण्यात यावी. 5. त्यानंतर दिव्यांगाच्या अतिरिक्त निवडसूचीस प्रचलित कार्यपद्धतीनुसार आस्थापना मंडळ विभागीय पदोन्नती समितीची मान्यता घेण्यात यावी. 6. दिनांक 30/6/2016 पासून सुधारित आरक्षण निश्चिती करताना दिनांक 20/4/2023 पूर्वी दिव्यांग पदोन्नतीसंदर्भात अस्तित्वात असलेल्या धोरणानुसार दिनांक 5/3/2002 व दिनांक 5/7/2021 रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रत्यक्षात देण्यात आलेल्या दिव्यांग पदोन्नत्या बाधित होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आवश्यकतेनुसार संबंधित निवडसूचीमधील रिक्तता विचारात घेऊन अन्य दिव्यांग प्रकारातील दिव्यांग उमेदवारांचे अंतर्गत परिवर्तनाने अन्य पात्र दिव्यांग दिव्यांग प्रकारच्या उमेदवारांमधून समायोजन करावे. 7. अतिरिक्त निवडसूचीमधील दिव्यांग कर्मचाऱ्यास सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार अधिसंख्य पद निर्मिती करून सामावून घेण्यासाठी वित्त विभागामार्फत उच्चस्तर सचिव समितीपुढे प्रस्ताव सादर करावा. 8. दिव्यांगासाठी अनुक्रमांक 3 मधील तरतुदीनुसार अधिसंख्य पदाची निर्मिती करण्याची जबाबदारी प्रशासकीय विभागाची राहील. विभागाने त्यांच्या अधिपत्याखालील आस्थापनाचे अधिसंख्य पदाच्या निर्मितीच्या प्रस्तावाची पडताळणी करून वित्त विभागामार्फत आवश्यक कारवाई करावी. 9. विभागीय परीक्षा, विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने होणाऱ्या पदोन्नतीसह इतर प्रचलित मार्गाने झालेल्या पदोन्नती प्रक्रियेमध्ये दिव्यांगांना काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा. 10. दिनांक 30/6/2016 नंतर पदोन्नतीसाठी घेण्यात आलेल्या विभागीय परीक्षा, विभागीय स्पर्धा परीक्षांमधून पात्र दिव्यांगाची निवड करण्यात यावी. दिव्यांग उमेदवारांच्या पात्रतेचे मूल्यमापन करण्यासाठी आवश्यकतेनुसार स्वतंत्र परीक्षा घेण्यात यावी. 11. विहित दिव्यांगत्व असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता दिव्यांग आरक्षणाची पदे निश्चित करताना त्या त्या संवर्गासाठी विहित केलेल्या प्रमाणात एक निवडसूची भरती वर्षातील रिक्त पदावर गणना करण्यात यावी. 12. दिव्यांग आरक्षण हे समांतर आरक्षण असल्याने सामाजिक आरक्षणाप्रमाणे एकाकी पदाला दिव्यांग आरक्षण लागू राहणार नाही. 13. एखाद्या संवर्गात गटात दिव्यांगत्वाच्या सर्व प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली असली किंवा कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली असली तरी जेवढ्या प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली आहेत त्यासाठीचे एकूण आरक्षण 4% एवढेच राहील. कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली म्हणून आरक्षणाचे एकूण प्रमाण कमी करण्यात येणार नाही. 14. दिव्यांग कर्मचाऱ्यांचा दिनांक 30/6/2016 पासून पदोन्नतीसाठी विचार करताना शासनाने वेळोवेळी केलेले पदोन्नती संबंधातील नियम, आदेश व निकष, उदाहरणार्थ पदोन्नतीलगतच्या पदावरील किमान सेवेचा कालावधी, विहित विभागीय सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण परीक्षा, गोपनीय अहवाल इतर दिव्यांग कर्मचाऱ्याप्रमाणे पूर्ण करणे आवश्यक आहे. 15. दिव्यांग आरक्षणानुसार पदोन्नतीसाठी पात्र दिव्यांग कर्मचारी यांना निवडसूचीमध्ये रिक्त पद उपलब्ध होईपर्यंत अधिसंख्य पद निर्माण करावे अथवा समायोजन करावे. सदर अधिसंख्य पद हे दिव्यांग कर्मचारी सेवानिवृत्ती, पुढील पदोन्नत्या अथवा इतर कोणत्याही कारणाने होणारी रिक्तता यापैकी जे आधी असेल त्या दिनांकाला व्यपगत करण्यात यावे. 16. प्रत्येक शासकीय आस्थापनेने दिनांक 20/4/2023 रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 13नुसार संपर्क अधिकारी व अनुक्रमांक 15नुसार तक्रार निवारण अधिकारी नियुक्त करून सदर अधिकारी यांनी आढावा घेऊन कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी. 17. ज्यांना कायद्याच्या विविध न्यायालयाच्या आदेश निर्णयाच्या अनुषंगाने वैयक्तिकरित्या पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात आला आहे, अशा प्रकरणी काल्पनिक पदोन्नतीचा लाभ संबंधित दिव्यांग उमेदवारावर विपरीत परिणाम करणार नाही. सदर आदेश राज्य शासकीय, निमशासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, सर्व शासकीय मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्था आणि ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहे अशा सर्व संस्था व सेवा यांना लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अशोक महादेव चेमटे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद मंडळी, लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. दिव्यांगाचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ प्रत्येक दिव्यांग व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन द्या. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ.